नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदा दुष्काळामुळे घटलेलं उत्पादन, इथेनॉलसाठी वाढती मागणी आणि पशुखाद्य उद्योगाकडून मिळत असलेला उठाव यामुळं मका बाजारातील समीकरणच बदलताना दिसतंय. सध्या देशातील बहुतांश बाजारांमध्ये मक्याचे भाव हे हमीभावापेक्षा जास्त आहेत आणि यापुढील काळात सुद्धा मका बाजाराला आधार मिळू शकतो अशी स्थिती आहे. आता आपण जर मक्याचा जो नवीन हंगाम सुरू झाला, म्हणजे नवीन माल बाजारात आला, ऑक्टोबरपासूनचा आढावा घेतला तर असं दिसतं की ऑक्टोबरपासून आतापर्यंत मक्याचे भाव हे वीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. सध्या बहुतांशी बाजारांमध्ये मक्याचा भाव दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे किंवा दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. हे सगळे भाव हे आपल्याला माहिती आहे हमीभावापेक्षा जास्त आहे, कारण सरकारनं यंदा मक्यासाठी दोन हजार नव्वद रुपये हमीभाव जाहीर केला आहे. ऑक्टोबरमध्ये जेव्हा माल बाजारात आला तेव्हा मक्याचे भाव हमीभावापेक्षा कमी होते, पण नंतरच्या काळामध्ये मक्यातील ओलावा कमी होत गेला, गुणवत्ता सुधारत गेली, त्यामुळं भावाला आधार मिळत गेला आणि त्याला जोड मिळाली ते यंदा घटलेलं उत्पादन, तसंच सरकारनं खरेदीत उतरण्याची केलेली घोषणा, तसंच इथेनॉल उद्योगाकडून वाढत असलेली मागणी यामुळं मका दराला आधार मिळाला आणि दरात सुधारणा झाल्याचं आपल्याला दिसतंय. आता आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की आपल्या मक्याचे मुख्यतः तीन प्रकारचे एक ग्राहक आहेत. पहिला म्हणजे एक पशुखाद्य उद्योग, त्यात पोल्ट्री हा महत्त्वाचा आहे. दुसरा म्हणजे स्टार्च उद्योग आणि तिसरं म्हणजे इथेनॉल. आता दरवर्षी मक्याचा वापर ह्या तीन उद्योगांमध्ये जास्तीत जास्त होत असतो, पण यंदा मका बाजाराचं समीकरण बदलल्यानं या तीनही उद्योगांमध्ये मक्यासाठी स्पर्धा होण्याची शक्यता आहे. कारण यंदा दुष्काळामुळं खरीपातील उत्पादन कमी झाले, पावसात मोठा खंड पडला होता, याचा थेट मक्याच्या उत्पादकतेवर परिणाम झाला. त्यामुळं बाजारात यंदा तुटवडा जाणवण्याची शक्यता आतापासूनच व्यक्त केली जाते. त्यातच दुष्काळामुळं मक्याला जे काही इतर पर्यायी धान्य पिकं असायची त्यांचंसुद्धा उत्पादन कमी झालंय आणि त्यांचे भाव हे मक्याच्या भावापेक्षा जास्त वाढलेले आहेत. त्यामुळं पर्यायानं या तीनही उद्योगांची भिस्त जास्त करून मक्यावरच असेल. त्यामुळं या तीन उद्योगांमध्ये स्पर्धा होऊन मक्याचे भावसुद्धा वाढू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता पशुखाद्य उद्योगांमध्ये मक्याचा सर्वाधिक मोठा ग्राहक असतो तो पोल्ट्री उद्योग. आता पोल्ट्रीमध्ये सुद्धा मक्याला चांगली मागणी आहे. त्यातल्या त्यात सध्या अंड्याचे भाव चांगले वाढलेले आहेत आणि जिवंत पक्षाचे भाव म्हणजेच पोल्ट्रीचे भाव सुद्धा टिकून असल्याचं दिसतंय. सध्या पोल्ट्रीचे भाव हे ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयांच्या दरम्यान आहेत. त्यामुळं पोल्ट्री उद्योगाकडून मक्याला चांगला उठाव मिळतोय. त्यातही सोयाबीनचे भाव सुद्धा कमीच आहेत. त्यामुळं मका आणि सोयाबीन असं समीकरण सध्या पोल्ट्री उद्योगाचं दिसतंय. पण भविष्यामध्ये सोयाबीनचे भाव सुद्धा वाढू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळं पोल्ट्रीची भिस्त येणाऱ्या काळामध्ये ही मक्यावर जास्त असेल हे स्पष्ट होतंय. आता यंदा दुष्काळामुळे देशातील ऊस उत्पादन घटलं, त्यामुळं साखर निर्मिती सुद्धा कमी राहण्याची शक्यता आहे, म्हणजे साखर निर्मितीवर परिणाम होणार आहे. त्यामुळं सरकारनं थेट ऊसाच्या रसापासून आणि साखरेपासून इथेनॉल निर्मितीवर बंधनं घातली आहे.
त्यामुळं उद्योगांची भिस्त हे आता धान्यापासून निर्मित होणाऱ्या इथेनॉलवर आहे आणि धान्यामध्ये सुद्धा यंदा दुष्काळामुळे उत्पादन घटल्यानं इतर धान्य प्रकारांमध्ये उपलब्धता कमी असेल, त्यातल्या त्यात मक्याची उपलब्धता चांगली आहे असं सांगितलं जातं आहे. त्यामुळं इथेनॉल उद्योगांना सुद्धा मक्याला टार्गेट करायचं ठरवलं आहे. त्यासाठी तेल कंपन्यांनी मक्यापासून निर्मित होणाऱ्या इथेनॉलच्या दरामध्ये वाढ केली आहे. जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात तेल कंपन्यांनी मक्यापासून तयार होणाऱ्या इथेनॉलचे भाव हे पाच रुपये एकोणऐंशी पैशांनी वाढवले. ही भाववाढ लिटर मागे होती. आता मक्यापासून जे काही इथेनॉल तयार होतं त्याचा प्रति लिटरचा भाव हा एकाहत्तर रुपये शहाऐंशी पैसे झाला आहे. म्हणजेच तेल कंपन्यांनी सुद्धा मक्यापासून जे काही इथेनॉल निर्मिती होते त्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं आहे. आता हे सगळे घटक होते हे आपल्या मका बाजाराला चांगला आधार देणारे होते, म्हणजेच भविष्यामध्ये मक्याचे भाव चांगले वाढू शकतात. पण यात खडा टाकला तो पशुखाद्य उद्योगानं. पशुखाद्य उद्योगानं mayache bhav वाढते ना वाढते तोच सरकारकडे धाव घेतली आणि भविष्यामध्ये मक्याचा तुटवडा भासून भाव जास्त वाढतील, त्यामुळे आयातीला परवानगी द्या आणि मका आयातीवर कोणतेही शुल्क लावू नका अशी मागणी सरकारकडे केलेली आहे. यामध्ये पशुखाद्य उद्योग आणि पोल्ट्री उद्योगाचा समावेश होता. आता या मागणीवर सरकारनं आतापर्यंत तरी कुठलाच निर्णय घेतलेला नाही. पण आपण जर सध्या पोल्ट्री उद्योगाचं एकूणच गणित पाहिलं तर आपल्याला माहिती आहे की सध्या अंड्याचे प्रति शेकडा भाव साडेपाचशे ते साडेसहाशे रुपये, म्हणजे हा उत्पादकांना भाव मिळतोय. आणि पोल्ट्रीचे म्हणजे जिवंत पक्षाचे भाव हे आता सध्या ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयांच्या दरम्यान आहे. तसंच सोयाबीनचे भाव सुद्धा कमी आहेत. त्यामुळं सध्या तरी पोल्ट्री उद्योग अडचणीत असल्याचं दिसत नाही. पण सरकार उद्योगाच्या या मागणीवर नेमकं काय निर्णय घेतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. एकूणच उद्योगांच्या मागणीवर तुम्हाला काय वाटतं, तसंच एकूण मका बाजाराविषयी आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा तसंच सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.